आणि म्हणून बाबासाहेबांविषयी एवढंच म्हणेन की इंसानियत को देखो शर्मसार कर गया, इंसानियत को देखो शर्मसार कर गया, जब जुल्मो सितम सारी हदें पार कर गया. अरे दिखी तब रोशनी शाह काली धुंध से, उठी फिर आवाज गरजती हिंद से, जो बन के मरहम आया भरने दिलों के घाव. भीमाई का था लाल, नाम था जिसका भीमराव, नाम था जिसका भीमराव. मित्रो, खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या महापुरुषांच्या विचारांचं प्रत्येक हृदयावरती गोंदण असंच आगळं वेगळं एक संगीतमय वाद्यवृंदाची ही मैफल आज आपल्या सम-, समोर संपन्न होते. ती म्हणजे भीमस्पंदन. या वाद्यवृंदासाठी जरा जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि जास्त वेळ न घेता, आपल्याकडे वेळ फार कमी आहे, जास्त वेळ न घेता पुढील गीताकडे वळतोय. मित्र हो, पिढ्या पिढ्याच्या अंधकारात कित्येक वर्ष खितपत पडलेला हा समाज, हा समाज जिवंतपणी नरक यातना भोगत होता. अरे गेल्या जन्माचं पाप, गेल्या जन्माचं पाप म्हणून या जन्मात खितपत राहण्याची इथली व्यवस्था कारण सांगत होती. अनेक संत महात्मे राजे जन्मास आले, पण त्यांना व्यवस्थेला छेदच देता आला नाही. जातीयवाद, अस्पृश्यता, छळ, हीन वागणूक आणि अन्यायाने बेजार झालेला हा समाज या आशेवर जगत होता, या आशेवर जगत होता की कधीतरी कोणीतरी मुक्तीदाता या भूतलावर जन्म घेईल आणि त्यांना या नरक यातनातून मुक्त करेल. अखेर युगायुगाच्या प्रतीक्षेनंतर हा समाज पाहत असलेल्या स्वप्नांनी वास्तवात सत्यरूप धारण केलं. त्यांना अमानवी अत्याचारातून आणि दास्यातून मुक्त करण्यासाठी त्यांच्या आशेचा, करुणेचा, प्रतिकाराचा प्रज्ञा सूर्य या भूतलावर उगवला. तो दिवस होता चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव. आणि म्हणूनच म्हणेन कि पैदा न होता वो मसीहा तो खुशियों का सिलसिला नहीं होता. अरे पैदा न होता वो मसीहा तो खुशियों का सिलसिला नहीं होता. बेरंग रहती ये जमी और आसमां का रंग नीला नहीं होता. भारत तो कब का कंगाल हो जाता यारो, यदि इसे भीम जैसा हीरा मिला नहीं होता, यदि इसे भीम जैसा हीरा मिला नहीं होता. या विचार मंचावरती आमंत्रित करतो ऑस्कर भारतातर्फे नामांकनासाठी गेलेला सिनेमा कोर्ट आणि त्या कोर्ट सिनेमाचे अभिनेते अभिनेते दोन हजार बावीस मटा सन्मान विजेते, पार्श्वगायक म्हणून अ, ज्यांनी मटा सन्मान ज्यांना मिळालेला आहे, त्याचप्रमाणे ऑल इंडिया रेडिओ निवेदक म्हणून आहेत आणि अनुसया आर्ट प्रोडक्शनचे निर्माता असे आमचे बंधू Shirish Pawar यांच्यासाठी जर जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
Hello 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 check hello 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 check hello hello thank you. राष्ट्रनिर्माते doctor Babasaheb Ambedkar विचार महोत्सव समिती, या समितीचा मी एक व्हॉलेंटियर आहे हे सगळ्यात आधी सांगायला मला अभिमान वाटतो. आणि मला असं वाटतं जे जे नवोदित कलाकार या समितीशी जोडलेले आहेत ते सगळेजण, जसा मी आज तुमच्यामुळे सेलिब्रिटी आहे, तुम्ही आज या कार्यक्रमाचे आयोजक म्हणून मला सगळे सेलिब्रिटी वाटतायत. आयोजकांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, हात वर करून जोरदार. सुरुवात करूयात.
Hello check hello.
की दिधलेस तू मला रे वरदान जीवनाचे, बा भीमा दिधलेस तू मला रे वरदान जीवनाचे, अरे सोनेच तू घडविले या वंचित जीवनाचे. दिधलेस तू मला रे वरदान जीवनाचे, सोनेच तू घडविले या वंचित जीवनाचे, सिंहा समान जगणे तू शिकविलेस आम्हा. बा भीमा सिंहा समान जगणे तू शिकविलेस आम्हा, अरे या कंठात ओतले तू सामर्थ्य गर्जनाचे, कंठात ओतले तू सामर्थ्य गर्जनाचे. आणि म्हणून मी जास्त काही न बोलता गाण्याने सुरुवात करतो, वेळ कमी आहे. वामनदादा काय म्हणतात की आपल्या आयुष्यामध्ये अंधकार नष्ट होऊन जी पहाट उगवली त्यासाठी वामनदादा लिहितात, पहाट झाली हो की कोण ते आकाश घे तू मानेले कुठे. बा भीमा अरे कोण ते आकाश घे तू मानेले कुठे, अरे तू दिलेले पंख जे पिंजरे गेले कुठे, की जाळले गेलो तरीही सोडले नाही तुला. वाघाची लेकरं होतो मी, म्हणून सुरेश भट म्हणतात की जाळले गेलो तरीही सोडले नाही तुला, अरे कापले गेलो तरीही तोडले नाही तुला, घे तुला उद्ध्वस्त झालेल्या घरांची वंदना, भीमराया घे तुला या लेकरांची वंदना, भीमराया घे तुला या लेकरांची वंदना. आणि म्हणून वामनदादा म्हणतात, Pahat Jhali Prabha Mhanali भीम जयंती आली. जोरदार हात वर करून, अरे पहाट झाली प्रभा म्हणाली भीम जयंती आली. झाले काय की ये बात हन चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली, चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली.
चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली, चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली.
सगळे हात वर करून सगळे उपस्थित. Pahat Jhali Prabha Mhanali भीम जयंती आली, Pahat Jhali Prabha Mhanali भीम जयंती आली. सगळ्यांचा एक सोबत गोषवारा झाला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हा वरलीच आहेत का का कुठली बाहेरची आहेत? हिकडनं जय भीम हिकडनं निघाला पाहिजे, वरवर नाही, हिकडनं सगळे जय भीम.
अजूनही बाबासाहेबांच्या सवलतींनी जयंती आहे हे माहीत असताना देखील घरात झोपलेल्यांचे कानठळ्या बसल्या पाहिजेत. एवढ्या जोरात जय भीम म्हणा. जय भीम. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली.
चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली.
सगळ्यांचा जल्लोष झाला पाहिजे. सगळे हात वर करू कमो. ए सफेद साडीवर सफेद खणचोळी
सफेद साडीवर सफेद कणचोळी
लेऊन आली गगनाची भोळी.
येऊन आली गगनाची भोळी.
ओवाळाया भीम सख्याला, ओवाळाया भीम सख्याला उतावळी ती झाली. ओवाळाया भीम सख्याला उतावळी ती झाली. जय भीम गुंजला पाहिजे परत एकदा. जय भीम. नाही लगा अरे हसला कुठं असतोय वय. जोरदार येऊ द्यात. ही एनर्जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकरांची आहे, सगळ्यांना कळू द्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. काय काय लोक अशी बसलीत, हा काय लय छान आहे का यांनी सांगितलं टाळ्या वाजवायच्यात, असं नका बसू, असं सगळे जय भीम. हात वर करून इकडचे पण हात वर करून टाळ्या सगळे. हन चांदाची चांदणी ही येऊन खाली वारा भीमाला खाली.
चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली.
ए घरी करी कोणी पुरणाची पोळी,
घरी करी कोणी पुरणाची पोळी,
गीत कुणी ओठी भीमाचे घोळी.
गीत कुणी ओठी भीमाचे घोळी.
फोटो पाशी बसून कोणी, फोटो पाशी बसून कोणी म्हणे मिळाला वाली, फोटो पाशी बसून कोणी म्हणे मिळाला वाली. काय एनर्जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रावांची. विजय कदम सर, तुमचे खूप खूप धन्यवाद. मेश्राम सरांचे खूप खूप धन्यवाद. या सगळ्या आमच्या माझ्या भावंडांचे, बहिणींचे खूप खूप आभार. पैसे देऊन लय जमा करता येतात, विदाऊट पैशाचे जे येतात तेच बाबासाहेबांचे असतात, बाकी सगळे डुप्लिकेट आहे का नाही? काय ऊर्जा आहे या चेहऱ्यात, या चेहऱ्यात जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेचं प्रतीक तुमच्यासारखी आमच्यासारखी तरुण मंडळी आहेत. कुणाच्याही नावावर नाहीये की काय ऊर्जा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डोळ्यांमध्ये आम्हाला दिसले, काय दिसते. आणि म्हणून वामनदादा लिहितात, फोटोपाशी बसून कोणी म्हणे मिळाला वाली. कुठून येते? फोटोपाशी बसून कोणी म्हणे मिळाला वाली. जोरसे हन चांदाची चांदणी ही येऊन खाली, वारा भीमाला घाली.
चांदाची चांदणी येऊन खाली,
Pahat Jhali Prabha Mhanali, भीम जयंती आली. सगळ्यांचे पुन्हा एकदा हात वर पाहिजेत. सगळे जयंतीला जे जे आलेत ते सगळे सगळे हात वर केले पाहिजेत. आपण कितीही मोठे असाल, बाबासाहेबांपुढे छोटेच आहे आपण सगळे. सगळे हात, सगळे वन टू थ्री फोर. चांदाची चांदणी ही येऊन खाली, वारा भीमाला घाली.
चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली.
हा
चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली.
ए
चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद.
जरा जोरदार जोरदार टाळ्या शिरीषसाठी.